ईपीएफओ मध्ये कोणते नवे बदल होणार आहेत?
आणि या बदलाचा नोकरदार वर्गाला कसा फायदा होणार आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
ईपीएफओ मध्ये मोठा बदल, आता तुमचीही सॅलरी वाढणार? epfo साठी कमाल वेतन तीस ते चाळीस हजार. नोकरदारांसाठी आता एक खुशखबर आहे, आता तुमचीही सॅलरी वाढणार आहे. असं आम्ही का म्हणतोय? कारण ईपीएफओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मोठं पाऊल टाकण्याची शक्यता आहे. आता ईपीएफओची किमान वेतन मर्यादा पंधरा हजारावरून पंचवीस हजार करण्याचा विचार सुरू आहे, ज्यामुळे नोकरदार वर्गाला फायदा होणार आहे. तो कसा आणि कर्मचारी संघटनांची नेमकी काय मागणी आहे, पाहूया. ईपीएफओ किमान वेतन मर्यादा पंचवीस हजार करण्याचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावावर जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ईपीएफओ बोर्डाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. या योजनेमुळे जास्त वेतन असणाऱ्यांना ईपीएफओ आणि ईपीएस या योजनेचा लाभ घेता येईल. तसंच वेतन मर्यादा वाढवल्यास जवळपास एक कोटी नवीन कर्मचारी योजनेच्या परिघात येतील. दुसरीकडे कामगार संघटनांनी ईपीएफओ वेतन मर्यादा संदर्भांमध्ये वेगळीच मागणी केली आहे. ईपीएफओ कमाल वेतन मर्यादा किमान तीस हजार ते चाळीस हजार प्रति महिना करावी. तसंच ईपीएफओ आणि ई एस आयची वेतन मर्यादा एक समान करण्याचीही मागणी करण्यात येते. आर्थिक निकष आणि महागाईचा दर यामुळे ही मागणी कामगार संघटनांनी केली आहे. एकीकडे पंचवीस हजारांपर्यंत वेतनवाढ करण्याचा प्रस्ताव आहे, अशातच कामगार संघटनांनी तीस ते चाळीस हजार वेतन मर्यादा करण्याची मागणी केल्यानं कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्यापुढे मध्यम मार्ग शोधण्याची जबाबदारी असणार आहे. मात्र वेतन मर्यादा नेमकी किती असावी याबद्दल अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे ईपीएफओ बोर्डाच्या बैठकीत काय निर्णय होतो याकडे नोकरदारांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Saam T V news.